मंडळी, आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा काही सुटता सुटत नाहीये. जागा वाटपासंबंधित चर्चा करण्यासाठी महायुतीच्या नेत्यांमध्ये बैठकांचं सत्र सुरूच आहे. गेले 2 दिवस दिल्लीत मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची अमित शहांच्या निवासस्थानी बैठक झाली. मात्र अद्याप महायुतीचं जागा वाटपावर एकमत झालेलं नाहीये. त्यातच आता शिंदेंना 2 अंकी जागा आणि अजित पवारांना 1 अंकी जागा मिळणार असल्याची माहिती आहे. त्यातही सूत्रांच्या माहितीनुसार ajit pawar गटाला फक्त 4 जागांवर समाधान मानावं लागण्याची शक्यता आहे. कारण भाजप राष्ट्रवादी गटाला फक्त 4 जागा सोडण्याच्या विचारात आहे. इतर जागा शिंदे गट आणि भाजप वाटून घेतील अशी माहिती आहे. बारामती, रायगड या जागा राष्ट्रवादीला जाणं निश्चित असल्याचं समजतंय. आता राहिलेल्या शिरूर आणि सातारा या 2 जागांबाबत 2 दिवसांनंतर होणाऱ्या महायुतीच्या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. साताराऐवजी परभणीची जागा देण्यासंदर्भात भाजप इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. बाकी शिंदे गटाच्या 5 जागांवरचा तिढा देखील अजून कायम आहे. या जागांवर 11 तारखेला म्हणजेच उद्या तोडगा निघेल असं बोललं जात आहे. खरं तर या 5 जागांवरून भाजपा आणि शिंदे यांच्यामध्ये चांगलं शीतयुद्ध पेटलेलं दिसतंय असं बोललं जात आहे. पण आता नेमक्या कोणत्या आहेत त्या 5 जागा, सगळं सविस्तरपणे पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा मंडळी, महायुतीच्या जागा वाटपामध्ये सध्या ज्या जागेवरून मोठ्या प्रमाणावर खल सुरू आहे अशी सगळ्यात पहिली जागा आहे ती म्हणजे कोल्हापूरची. आता कोल्हापुरात सध्या शिंदेच्या शिवसेनेचे संजय मंडलिक हे विद्यमान खासदार असले तरी मागच्या वेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक हरलेल्या धनंजय महाडिक यांनी 180 डिग्री टर्न घेऊन आता भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे तिथलं स्थानिक राजकारण आता पूर्णतः बदलून गेलंय. सध्या महायुतीकडून संजय मंडलिक यांच्या नावाची चर्चा असली तरीही शिवसेनेतील फुटीनंतर मंडलिक यांनी शिंदे गटाचा रस्ता धरल्यामुळं त्यांच्यावर जनतेचा रोष आहे असं भाजपच्या सर्वेत समोर आलंय. त्यामुळे कोल्हापूर लोकसभेसाठी धनंजय महाडिक यांच्या नावाचा सुद्धा आता विचार सुरू होता. पण आता कोल्हापूर लोकसभेच्या जागेसाठी महायुतीने नवा डाव टाकलाय. महाविकास आघाडीकडून जर शाहू महाराजांना उमेदवारी दिली तर समरजित सिंह घाटगे यांना मैदानात उतरवण्याची रणनीती भाजपकडून आखली जात आहे. त्याचं कारण म्हणजे शाहू महाराज किंवा त्यांच्या घरातील व्यक्ती निवडणुकीच्या रिंगणात असेल तर त्यांच्यावर राजकीय टीका करणं किंवा इतर आरोप करणं जोखमीचं ठरणार आहे. त्यामुळे जोखीम न पत्करता राजघराण्यातीलच एखादी व्यक्ती मैदानात उतरवली तर त्याचे चांगले परिणाम होतील असा भाजपचा कयास आहे. पण मात्र त्यामुळे शिवसेनेच्या संजय मंडलिक यांची मात्र अडचण होणार आहे. एकूणच काय तर भाजपा या जागेसाठी आग्रही आहे, तर दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदे गटाने देखील सिटिंग खासदार म्हणून या जागेवर क्लेम केलाय. त्यामुळे या जागेवरचा तिढा अजून कायम आहे. यानंतर दुसरा मतदारसंघ आहे मावळ. तर बघा, लोकसभेच्या मावळ मतदारसंघावरून महायुतीत सध्या कलगीतुरा रंगलेला पाहायला मिळतोय.
शिंदे गटासोबतच महायुतीमधील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस यांनीही या जागेवर आता दावा केलाय. त्यामुळे या जागेवरून महायुतीत मिठाचा खडा पडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तर बघा, मावळ मतदारसंघामध्ये सध्या शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे स्ट्रॉंग उमेदवार आहेत. त्यामुळे शिंदे गटाने आपला दावा ठोकलाय. तर दुसऱ्या बाजूला गेल्या निवडणुकीत ajit pawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा इथून पराभव झाला होता. त्यामुळे ajit pawar गट इथून पुन्हा एकदा इच्छुक असल्याचं समजतंय. पण आता या सगळ्या कुटाण्यात सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे मावळमधील भाजप कार्यकर्त्यांनी श्रीरंग बारणे यांना भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढण्यास आग्रह केल्याचं समजतंय. त्यामुळे श्रीरंग बारणे यांनी कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार यावर चुप्पी बाळगली. त्यामुळे आता जर श्रीरंग बारणे यांनी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवली तर शिंदे गट काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. तर दुसऱ्या बाजूला आता ajit pawar गटाचीही इथून दावेदारी स्ट्रॉंग आहे. त्यामुळे या जागेवरून सुद्धा चांगलाच खल निर्माण होणार हे निश्चित आहे. आता दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाकडूनही आता उमेदवाराची चाचपणी सुरू झाली असून मागे भाजपचे माजी नगरसेवक संजोग वाघेरे यांनी मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray आणि खासदार संजय राऊत यांची भेट घेतलेली होती. दरम्यान sharad pawar गटाच्या जयंत पाटील यांनीही आवर्जून वाघेरे यांची भेट घेतल्यामुळं महाविकास आघाडीकडून त्यांना पाठबळ मिळत असल्याचं चित्र आहे. त्यानंतर तिसरा मतदारसंघ आहे पालघर. मंडळी, गेल्या लोकसभा निवडणुकीत जागा वाटपामध्ये भाजपानं आपल्या विद्यमान खासदारासह पालघर लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेला दिला होता. दरम्यान शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर येथील विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे शिंदे गटामध्ये गेले आहेत. आता 2019 पूर्वी या मतदारसंघात भाजपा लढायची. तसेच 2018च्या पोटनिवडणुकीतही राजेंद्र गावित यांनी भाजपकडून निवडणूक लढवून विजय मिळवला होता. त्यामुळे राजेंद्र गावित हे मूळचे भाजपचे आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता ही जागा तशी मूळची भाजपचीच, पण आता या जागेवरून शिंदे गट आणि भाजपामध्ये गरमागरमी होऊ लागली असं बोललं जात आहे. बाकी सध्याची परिस्थिती बघता हा मतदारसंघ पुन्हा एकदा आपल्याला मिळावा यासाठी भाजपा आग्रही आहे. सध्या मतदारसंघात भाजपाचा एकही आमदार नाही, पण एकंदरीत परिस्थिती पाहता इथले महायुतीचे उमेदवार हे राजेंद्र गावित हेच असण्याची दाट शक्यता आहे. पण आता पालघर हा मुळात भाजपचा मतदारसंघ असल्याचा दावा करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कार्याचा विचार करता भाजपाला पालघरची जागा मिळावी यासाठी पक्ष स्तरावर जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा पालघर लोकसभा क्षेत्रात विशेष प्रभाव नसल्याचा दावा करत भाजपला पालघरच्या जागेवर विजय संपादन करण्यास अधिक सोयीचं ठरेल यासाठी मतांची गणितं वरिष्ठांकडे मांडली जात आहेत. म्हणूनच असं झाल्यास खासदारकी टिकवण्यासाठी विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना पुन्हा पक्षांतर करणं अनिवार्य ठरेल. मात्र आता ते भाजपकडून लढणार की शिंदे गटाकडून लढणार हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे. आता यासोबतच माजी आदिवासी मंत्री दिवंगत विष्णू सावरा यांचे चिरंजीव डॉक्टर हेमंत सावरा हे देखील खासदारकीसाठी इथून इच्छुक आहेत. त्यामुळे राजेंद्र गावित यांना भाजपकडून उभं करून किंवा डॉक्टर हेमंत सावरा किंवा इतर कोणाला तर उभं करून इथं शिंदे गटाचं तिकीट कापलं जाण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तर बघा, अशा पद्धतीने सध्या या जागेवरून कुटाणा सुरू आहे. त्यानंतर आता चौथा मतदारसंघ आहे रामटेक. मंडळी, रामटेक मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान खासदार हे शिंदे गटाचे कृपाल तुमाने आहेत. हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव असून कृपाल तुमाने यांनी या मतदारसंघातून सलग 2 वेळा विजय मिळवलेला आहे. त्यामुळे जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ शिंदे गटाकडे जाणार अशी शक्यता वर्तवली जात होती. पण एकूणच आता इथं विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटाचा असला तरीही आता या मतदारसंघावर भाजप दावा करत आहे. त्यामुळे महायुतीच्या वाटाघाटीत ही जागा नेमकी कोणाला जाईल हे अनिश्चित आहे. पण एकूणच या मतदारसंघात सर्वत्र आमचे संघटन मजबूत असून रामटेक मतदारसंघात भाजपचा खासदार असावा अशी कार्यकर्त्यांची जोरदार मागणी आहे. आम्ही ती पक्षश्रेष्ठींना कळवली असून यंदा रामटेकमधून भाजपचाच खासदार निवडून येईल असा दावा सध्या रामटेकमधील स्थानिक भाजप नेते करतायत. यंदा रामटेकमधून निवडून येणारा खासदार कमळ चिन्हावर निवडून येणारा असेल असा दावाही स्थानिक भाजप नेत्यांचा आहे. मात्र तो भाजपचाच असेल की दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये आयात केलेला असेल यावर मात्र भाजप नेते स्पष्ट बोलत नाहीयेत. त्यामुळे रामटेक मतदारसंघाच्या मुद्द्यावरून एका बाजूला भाजप आणि शिवसेनेमध्ये जोरदार रस्सीखेच होत असल्याचं दिसून येत आहे, तर दुसऱ्या बाजूला रामटेकमधून भाजपचा खासदार निवडून आणण्याचा हट्ट धरणारा भाजप ऐन वेळेला इतर पक्षातील उमेदवार आयात करून त्याला उमेदवारी देण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. भाजपकडून उमेदवार कोण असेल हे अद्याप निश्चित नाही, मात्र जागा वाटपात ही जागा शिवसेनेकडून घेऊन भाजप आपल्या ताब्यात घेण्याची दाट शक्यता आहे. त्यावरूनच जागा वाटपात सध्या खल सुरू आहे. आता यानंतर सर्वात शेवटचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम मतदारसंघ. आता या मतदारसंघामध्ये सध्या भावना गवळी या सध्याच्या विद्यमान खासदार आहेत. त्यांनी या मतदारसंघातून सलग 3 वेळा बाजी मारलेली आहे. तर त्याआधी वाशिम या आधीच्या स्वतंत्र लोकसभा मतदारसंघातून त्यांनी 2 वेळा खासदारकी भूषवली आहे. आताही शिंदे गटाकडून पुन्हा एकदा भावना गवळी यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. पण आता या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट आणि भाजपने सुद्धा दावा ठोकलेला आहे. मागे जानेवारीत इथं झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात पुसदचे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांनी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात बंजारा समाजाचा उमेदवार देण्याची आग्रही मागणी केली. त्याचवेळी खासदार भावना गवळी यांनी या मतदारसंघावर आपलाच दावा असल्याचं सांगून ही जागा अन्य मित्र पक्षांना सोडण्यास स्पष्ट नकार दिला. एकूणच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांना उमेदवारी देण्याबाबत सध्या जोरदार चर्चा रंगताना दिसते.
आता यासोबतच इथून भाजपचे संजय राठोड हे देखील इच्छुक आहेत आणि भावना गवळी आणि भाजपचे संजय राठोड यांच्यात तीव्र मतभेद आहेत. मागे संजय राठोड यांनी लोकसभा घेतली तर त्यांची विधानसभा मी घेणार असं भावना गवळी म्हणाल्या होत्या. त्यामुळे आता या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर बघा, या 5 जागा आहेत ज्या जागेंवरून सध्या महायुतीमध्ये चांगलाच खल सुरू आहे. या 5 जागांवाचून महायुतीचं सगळं जागा वाटप अडलंय असं बोललं जात आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या 5 जागांवरून नेमक्या कोणत्या पक्षाच्या उमेदवाराला संधी मिळेल? महायुतीच्या जागा वाटपाचा हा तिढा सुटेल काय? जर नाही सुटला तर राज्याच्या राजकारणात काही नवीन ट्विस्ट पाहायला मिळेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.